आता लठ्ठपणाची काळजी कशासाठी करायची? बाबा लठ्ठपणा लोक म्हणतील आपलं काय थोडं पोट सुटलं तर काय फरक पडतो, पण लठ्ठपणामुळे एवढे सगळे आजार होतात, गुडघे दुखतात, काही कॅन्सर होतात, मोतीबिंदू लवकर होतात, पित्ताशयात खडे होतात, म्हणजे एवढ्या सगळ्या समस्या लठ्ठपणामुळे निर्माण होतात, म्हणून त्याची काळजी करणं आवश्यक आहे. दोन फळं तुम्हाला मी दाखवलेले आहेत, डाव्या बाजूला सफरचंद, उजव्या बाजूला नासपाती. आम्ही सांगतो लठ्ठपणा दोन प्रकारचा असतो. एक आहे सफरचंदासारखा, म्हणजे काय, सफरचंद कसं आहे, मध्ये फुगीर आहे आणि दोन्ही बाजूला बारीक आहे, मग यांचं पोट सुटलेलं असतं, वर खाली बारीक असतात, याला इंग्रजीत सेंट्रल ओबेसिटी म्हणतात. आणि दुसरं नासपातीसारखं, म्हणजे काय, पोट नाही सुटलेलं पण कमरेखालचा भाग नितंबाचा मोठा आहे. आता लठ्ठपणा कुठला पण वाईटच आहे, दोन्ही प्रकारचा वाईट आहे, पण जास्ती वाईट आहे सफरचंदासारखा, पोट सुटणं जास्त वाईट. मग आता घरी गेल्यावर दुसरा गृहपाठ करायचा. कार्यक्रमाला येताना तुम्ही नटून थटून आले लोक सगळे, घरामध्ये मोठाले आरसे असतात, तुम्ही त्याच्यासमोर उभे राहता, आता परत जाऊन उभे राहते आरशासमोर, पण असं नका उभं राहू, असं उभं राहा, म्हणजे तुमचं तुम्हाला कळेल की तुम्ही सफरचंद आहात का नासपाती आहात. नवरा बायकोने एकमेकाची चेष्टा करायला हरकत नाही की तू सफरचंद आहे, तू नासपाती आहे, कारण हा काही असाध्य आजार नाही. मी जे सांगितलं ते तुम्ही कराल तर वर्ष दोन वर्षामध्ये जे काय असेल ते फ्लॅट होईल, याच्याविषयी खात्री बाळगा. आपलं वजन कशामुळे वाढतं बरं? अनेक कारणं आहेत. पुरुषांमध्ये वयाचं एकोणतीस ते चौतीस, पाच वर्ष वजन वाढतं. महिलांमध्ये पंचेचाळीस ते एकोणपन्नास, जेव्हा मासिक पाळी जाते त्या काळात वजन वाढतं. काही वेळा आईवडिलांमुळे पण मुलांना लठ्ठपणा येतो, पण हे प्रमाण फक्त एक दोन टक्के लोकांमध्ये असतं, बाकी अठ्ठ्याण्णव टक्के लोकांनी खाऊन खाऊन लठ्ठपणा मिळवलेला असतो. आईवडिलांना काय फार ब्लेम करायचं गरज नाही. शारीरिक श्रमांचा अभाव, कष्ट राहिलेले नाहीत. पूर्वीच्या काही लोकांना पाच पाच सहा सहा किलोमीटर चालावं लागत होतं, लोकांना नदीवरनं पाणी आणावं लागत होतं, घरामध्ये मशीन नव्हते काही. आता कष्ट नाही राहिले आणि खाण्याच्या पद्धती जुन्याच राहिल्या. मग जास्त खायचं आणि कमी काम करायचं तर वजन वाढतं. खाण्याच्या सवयी कशा तुमच्या याच्यावर पण अवलंबून असतं फार. इतका आग्रह करतात लोक, कोणी पाहुणा आला की त्याला म्हणजे आपल्याला असं वाटतं की आम्ही आग्रह केला नाही आणि खाल्लं नाही म्हणजे आमचा अपमान केला असं वाटतं लोकांना. मग असं जर बळजबरी खाऊ घातलं लोकांना तर वजन वाढतं.
दारू पिल्यामुळे वजन वाढतं. म्हणजे नुसती दारू पिली तर वजन नाही वाढत, पण दारू पिणारे लोक जो मोठा कार्यक्रम करतात दोन तीन तासाचा, त्याच्यामध्ये भरपूर खातात आणि त्याच्यामुळे वजन वाढतं. दारूविषयी एक चांगलं वाक्य, चांगली गोष्ट मी ऐकली अशात, की दारू तयार करताना सैतानांनी काय केलं म्हणे, पोपटाचं रक्त, वाघाचं रक्त आणि डुकराचं रक्त एकत्र केलं आणि त्याच्या मिश्रणातून दारू बनवली म्हणे. मग म्हणे सिद्ध कसं होतं? मग सोपं आहे म्हणाले, दारू पिणाऱ्या माणसांनी पहिले दोन पेग पिल्यानंतर पोपटासारखं गोड बोलायला लागतो. रात्री अकरा वाजता बायकोला फोन करून सांगतो I love you म्हणून. तेव्हाच बायकोला संशय येतो काहीतरी भानगड आहे. त्याच्यानंतर दोन पेग पिले की नगरसेवकापासून पंतप्रधानापर्यंत सगळ्यांना शिव्या द्यायला लागतो, वाघासारखा डरकाळ्या मारायला लागतो. आणि तीन चार पेग झाले अजून की पहाटे गटारात लोळायला लागतो. कारण दारू पिण्याचं समर्थन कोणी करू शकत नाही. असं म्हणतात की जे लोक सिगरेट पितात त्यांचं वजन न पिणाऱ्यापेक्षा कमी असतं. असं सांगितलं की बऱ्याच तरुण लोकांच्या मनात उत्साह निर्माण होतो, चला सरांनी सांगितलं उद्यापासून काहीतरी चालू करूया म्हणून. पण धूम्रपानाविषयी एक चांगलं वाक्य लक्षात ठेवा. असं म्हणतात की जे लोक धूम्रपान करतात, सिगरेट पितात, ते कधीही म्हातारे होत नाहीत, आधीच मरतात. त्यामुळे जर कोणाला वाटलं असेल सिगरेट पिऊन वजन कमी करू, ते तुमच्या कामाचं नाही, लक्षात ठेवा. काही औषधांमुळे वजन वाढतं. म्हणजे diabetes च्या लोकांना जेव्हा आम्ही इन्सुलिनचं इंजेक्शन द्यायला लागतो औषध म्हणून, त्याचा एक साईड इफेक्ट वजन वाढणे असा असतो. आणि diabetes च्या ट्रीटमेंटमध्ये जेवढी आम्ही औषधं वापरतो त्याच्यातलं एक दोन औषधं सोडले तर बाकी सगळ्या औषधांनी वजन वाढतं, भूक वाढते, वजन वाढतं. म्हणजे इतक्या सगळ्या कारणांनी तुमचं वजन वाढू शकतं. मग लोकांना बरं वाटतं की आपलं वजन का वाढलं, तर कुठलं तरी कारण आपल्याला असणार, म्हणजे आपली जबाबदारी फारशी नाही. पण खरं कारण तुम्हाला सांगतो. खरं कारण काय? तुम्ही आवश्यकतेपेक्षा जास्त खाता आणि शारीरिक श्रम करत नाही, मग पैसे नुसते कमावले आणि खर्च नाही केले तर काय होतं? खिसा भरतो, कपाट भरतं, बँक बॅलन्स वाढतो. तसंच चरबीचा बॅलन्स तुमचा वाढत जातो आणि अंगावर दिसायला लागतो. पुष्कळ लोकांना मी प्रश्न विचारतो की कशासाठी तुम्ही खाता? काही लोक म्हणतात एनर्जीसाठी, ऊर्जेसाठी, काही म्हणतात प्रोटीन, काही म्हणतात व्हिटॅमिन, काही म्हणतात झिंक, काही म्हणतात कॅल्शियम, काय काय म्हणतात लोक आपापल्या बुद्धीनुसार. पण तुम्हाला खरं कारण सांगतो. खरं कारण असं आहे की तुम्हाला मिळतं म्हणून तुम्ही खाता, दुसरं काही कारण नाही आहे. तुम्हाला मिळतं म्हणून तुम्ही खाता.
आता समजा रणजित दादांनी इथे ठरवलं की आईस्क्रीम फिरवायचं इथे. खूप लोकांना असा काही प्लॅन नाही आहे, पण नाही तर त्यांच्या मागे लागाल नंतर. किती लोक खाणार नाही सांगा बरं आईस्क्रीम? जे लोक आमचा डाएट प्लॅन करतात ते माझ्यासमोर तरी खाणार नाहीत, <laughs> पण बाकीचे सोडतील का? नाही सोडणार. एक आणि एक कशाला, दोन पण खातील मिळाले तर. बरं, कोणी असं म्हणणार आहे का की आता आम्हाला येऊन दीड तास झाला, आता आईस्क्रीम खाऊ घाला, आईस्क्रीमची भूक लागली? आईस्क्रीमची कोणाला भूक होती का? कोणालाही भूक नव्हती. का खाल्लं? मिळालं म्हणून खाल्लं, दुसरं काही नाही. दोन हजार बारामध्ये माझं वजन आठ किलो वाढलं होतं आणि पोटही आलं होतं. मग मी माझं वजन कमी करायचे अनेक प्रयोग केले, तुम्ही पण केले असतील. आठवड्यातून एक दिवस कडक उपास करायचा, मग काय रात्री फक्त फळंच खायचे, मग एक दिवशी फळं, दुसऱ्या दिवशी उपास, तिसऱ्या दिवशी रस प्यायचे, असं करून पाहिलं. मग इंटरनेटवर जाऊन काय काय नवीन नवीन डाएट प्लॅन मिळाले ते करून पाहिले सगळे. आयुर्वेदिक होमिओपॅथिक डॉक्टरांचे उपचार घेतले. दर दोन तीन तासाला खायचा सल्ला पण मी ऐकून पाहिला. सगळं करून पाहिलं, पण सगळ्या प्रयोगाचं फळ काय झालं बघा. एक तर माझं प्रयोग करतानाच वजन वाढायचं, नाहीतर कमी तर झालं काही दिवस, पण ते डाएट प्लॅन सोडला की माझं वजन पुन्हा जागेवरून थांबायचं. ज्यांनी ज्यांनी वजन कमी करायचा प्रयत्न केला यांचा अनुभव असाच आहे का सगळ्यांचा, की कायमस्वरूपी कमी होत नाही. एक तर वाढतं, नाहीतर थोडं कमी झालं तर पुन्हा जागेवरून थांबतं. हे असं कशामुळे होतं बरं? कारण काही डाएट प्लॅन तुम्हाला उपाशी ठेवतात. कारण उपाशी तुम्ही राहिलात तर वजन कमी होणारच आहे, पण तुम्ही काय आयुष्यभर उपाशी नाही राहू शकत. मग जेव्हा तुम्ही खायला लागता तेव्हा वजन वाढतं. काही डाएट प्लॅन याचं वैशिष्ट्य काय बघा, याचं वैशिष्ट्य असं आहे की हे थांबवणं तुमच्या हातात नाही आहे, तेवढं सिक्रेट होणारच ते दिवसात, जिवंत राहण्याकरता आवश्यक आहे. इन्शुलिन निर्माण होण्याचा दुसरा मार्ग आहे की तुम्ही काही खाल्लं की इन्शुलिन तयार होतं. आता अपेक्षा अशी आहे की तुम्हाला जेवढं इन्शुलिन लागतं दिवस दिवसभरात त्याच्यापैकी पन्नास टक्के बेसलाईन पद्धतीने यावं, पन्नास टक्के तुम्ही खाण्यामुळे तयार करावं. म्हणजे अठरा ते बत्तीस युनिट बेसलाईन आहे तर अठरा ते बत्तीस युनिट तुम्ही खाण्यामुळे तयार करावं अशी अपेक्षा आहे.
आता जे इन्शुलिन तुम्ही खाण्यामुळे तयार करता त्याचं एक वैशिष्ट्य आहे. ते वैशिष्ट्य असं की तुमचं प्रत्येकाचं इन्शुलिन निर्माण करण्याचं एक माप आहे. म्हणजे काय, सोप्या भाषेत सांगायचं तर तुम्हाला मी म्हटलं की एक ओंजळभर ज्वारी घ्या, प्रत्येकाला सारखी येणार आहे का? नाही येणार. कोणाला कमी कोणाला जास्त येईल, कारण तुमची ओंजळ लहान मोठी आहे. तसं तुमचं इन्शुलिन निर्माण करण्याचं माप हे कोणाचं दोन युनिटचं आहे, कोणाचं चार युनिटचं आहे, कोणाचं दहा युनिटचं आहे, कोणाचं वीस युनिटचं आहे. म्हणजे जर मी दहा लोकांना एक एक पोळी खायला दिली सगळ्यांना तर काय होईल? ज्याचं माप पाच युनिटचं होतं त्याचं पाच युनिट इन्शुलिन तयार होईल, ज्याचं दहा युनिटचं आहे त्याचं दहा युनिट तयार होईल. म्हणजे हे प्रत्येकाचं वेगवेगळं आहे. ह्याचं दुसरं वैशिष्ट्य असं आहे की तुम्ही एक पोळी खाल्ली तरी एकच माप आणि दोन पोळ्या खाल्ल्या तरी एकच माप इन्शुलिन तयार होतं. असं नाही की दोन पोळ्या खाल्ल्या तर दोन माप, तीन पोळ्या खाल्ल्या तर तीन माप, असं नाही होत. खाल्लं की एक माप इन्शुलिन पडतं, कमी खा किंवा जास्त खा. आणि शेवटचं वैशिष्ट्य असं आहे की एकदा तुमचं माप रिकामं झालं की भरायला पंचावन्न मिनिटं लागतात. व्यवहारामध्ये याचा अर्थ काय? <clears throat> तुम्ही जेवायला बसलात आणि जेवण पंचावन्न मिनिटाच्या आत संपवलं तर इन्शुलिनचं माप एकदा रिकामं होणार आहे. तुम्ही पंचावन्न मिनिटापेक्षा जास्त वेळ जेवत राहिलात तर काय होणार? प्रत्येक पंचावन्न मिनिटाला एकदा तुमचं माप रिकामं होणार आहे. तुम्हाला मी काय काय सांगितलं की इन्शुलिन एक हॉर्मोन आहे, शरीरामध्ये पँक्रियाज नावाच्या ग्रंथीत तयार होतो. दोन प्रकारे तयार होतो. बेसलाईन अठरा ते बत्तीस युनिट, तुम्हाला थांबवता येत नाही, जिवंत राहण्याकरता आवश्यक आहे. जे इन्शुलिन खाण्यामुळे निर्माण करता त्याचं वैशिष्ट्य असं आहे की प्रत्येक वेळेला तुम्ही एका विशिष्ट प्रमाणात इन्शुलिन निर्माण करता, कमी खा किंवा जास्त खा. आणि एकदा तुम्ही इन्शुलिन निर्माण केलं की परत निर्माण करायला पंचावन्न मिनिटं लागतात, हे मी तुम्हाला सांगितलं.